श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे. बघा, 22 आणि 23 शुक्रवार आणि शनिवार या दिवशी म्हणजे 22 तारखेला आणि 23 तारखेला या दोन दिवसाची अमावस्या आहे. श्रावण महिन्यातील शेवटची अमावस्या. दर महिन्यामध्ये एकच अमावस्या येते, परंतु श्रावण महिन्यातील ही पवित्र अशी अमावस्या आहे. याच अमावस्याला शनि अमावस्या, दर्श पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. शनि अमावस्या आणि शनिवारी आल्यामुळे बघा, शनि अमावस्या आणि शनिवारी आली त्यामुळे खूप मोठा शुभयोग आला आहे. त्यासाठी मी तुम्हाला या अमावस्येबद्दल काही उपाय तुम्हाला करायला सांगणार आहे. हे उपाय तुम्ही शक्यतो शनिवारी तुम्हाला करायचे आहेत. शनिवारी 12च्या अगोदर म्हणजे शनिवारी सकाळी म्हणजे दुपारचे आपले 12 वाजतात, त्या 12 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. म्हणजे शनिवार आणि शनि अमावस्या 12च्या नंतर ही अमावस्या संपणार आहे, त्यामुळे आपल्याला दुपारच्या अगोदर हे उपाय करायचे आहेत. तर सगळ्यात पहिला उपाय काय आहे, शनिवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान वगैरे करून आपल्या घरातील जे काही जाळ्या जळमट आहेत ते काढायचे आहेत. असं केल्याने जे काही आपल्या घरावर परिणाम होणार आहेत, घरातील कोणते दोष निघून जाणार आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, हीच तुम्हाला विनंती आहे. शनिवारी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे, घरातील जाळ्या जळमटं काढून घ्यायचे आहेत, हे तुमचं पहिलं काम असेल. त्यानंतर आपल्या घरातील देवघर हे पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. देवघर जरी आपण स्वच्छ केलेलं असलं तरी या दिवशी आपल्याला देवघर स्वच्छ करायचं आहे. दुसरं काम म्हणजे आपल्या देवघरातील जे काही दिवा किंवा जे काही देवाचे आपण नैवेद्य दाखवायचे प्लेट, ताट वगैरे असतात ते सगळे काही स्वच्छ करून घ्यायचे आहेत. दुसरं काम म्हणजे आपल्याला देव आपले पितांबरीने स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपला देवाचा जे काही देवघर असेल, देवाचा तुमचा ओटा असेल तर तो ओटा आपण साफ करून घ्यायचा आहे, पाण्यानं स्वच्छ करायचा आहे. तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ, थोडंसं खडीमीठ टाका किंवा साधं मीठ टाका, थोडंसं खडीमीठ, थोडीशी हळद, लिंबू आणि गोमूत्र या चार वस्तू तुम्हाला ॲड करायच्या आहेत त्या पाण्यामध्ये आणि आपलं देवघर स्वच्छ पाण्याने त्या पुसून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, जे काही आपल्या देवघराला जे दोष लागलेले असतात, जेव्हा आपण कुठे बाहेर जातो, बाहेर गेल्यानंतर कुठे आपल्याला प्रेत वाटामध्ये भेटत असतं किंवा आपण आपल्या या कलियुगातील वातावरणामध्ये आपलं मन पूर्णपणे गोंधळून गेलेलं असतं, पूर्णपणे मनामध्ये नकारात्मकता भरलेली असते आणि आपल्यातील दोष आपण देवपूजा केल्यामुळे आपल्या देवाला सुद्धा लागू शकतात. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला आपल्या देवातले सुद्धा दोष काढायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे काही देवघराची रूम आहे ती रूमसुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे किंवा पुसून घ्यायची आहे. जी काही आपल्या घरातील फरशी, कोबा, लादी असेल ती आपल्याला पाण्याने पुसून घ्यायची आहे. त्यासुद्धा पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, थोडंसं खडी मीठ, थोडंसं गोमूत्र आणि एक लिंबू टाकायचा आहे. लिंबाचा रस तुम्हाला हे करायचा आहे. ते पाणी पूर्णपणे मिश्रण करून त्या पाण्याचं ढवळून ते पाणी आपल्याला फरशी पुसून घ्यायचे आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व दोष कायमचे निघून जाणार आहेत. शक्यतो शनिदोष, जो काही शनिदोष लागलेला असतो बघा, शनिदोष लागल्यामुळे आपल्या घरावर संकट येत असतात, विघ्न येत असतात, धनहानी होत असते, सारखं घरामध्ये कोण ना कोणतरी आजारी होत असतं, आजारी पडत असतं. लहान मुलं असतील किंवा घरातला कर्ता पुरुष असेल, कर्ती स्त्री असेल, हे लोक आजारी पडत असतात. त्यामुळे आपल्याला शनीचा दोष दूर करायचा आहे. शनी, केतू, राहू हे जर दोष आपल्याला लागले तर आयुष्यामध्ये माणूस कधीच यशस्वी होत नाही आणि कधीच वर येत नाही. सारखं त्याच्यामागे काही ना काही शनी, साडेसाती, भांडण, तंटे, किरकिर, वादविवाद सारखं काही ना काहीतरी चालू असतं आणि माणसाला हे जीवन नको नकोसं वाटत असतं. त्यामुळे मी जे काही हा उपाय सांगितला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. फरशी वगैरे साफ करून झाल्यानंतर आपल्याला देवाची पूजा करा. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, शनिवारी म्हणजे अमावस्येच्या दिवशी आणि प्रत्येक गुरुवारी तुम्हाला ही छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, आपल्या घराचा मेन दरवाजा असेल किंवा आपल्या देवघराचा दरवाजा असेल त्याची चौकट तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची असते, हे लक्षात ठेवा. कारण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आपलं ते पूर्ण दरवाजा आणि दरवाजाची चौकट तुम्हाला साफ करून घ्यायची आहे. घराचा मेन दरवाजा, मुख्य दरवाजा आणि आपल्या देवघराची जी रूम आहे त्या रूमचा दरवाजा, ही दोन कामं तुम्हाला करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जो कोणी व्यक्ती, पुरुष किंवा लहान मूल सतत आजारी पडत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला आता हा उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे, कारण शुक्रवारी अमावस्या, संध्याकाळची अमावस्या भेटते, कारण शनिवारी तर 12च्या अगोदर म्हणजे 11:56ला काहीतरी 11:37ला अमावस्या, 11:56 का 11:37ला अमावस्या संपणार आहे. त्यामुळे तुम्हाला शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. शुक्रवारी संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर काय आहे बघा, एका छोट्याशा प्लॅस्टिकचं दुरण असेल तर त्या दुरणामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, भात घ्यायचा आहे आणि त्या भातामध्ये दही मिक्स करायचं आहे आणि ते मिक्स केलेलं दही भात तुमच्या घरामध्ये जो काही लहान मूल किंवा कोण तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडतं त्याच्यावरून ते पाठीमागून 3 वेळा आणि समोरून 3 वेळा उतरायचं आहे आणि तुम्हाला ते कुठेतरी लांब नेऊन एखाद्या झाडाखाली किंवा रस्त्याच्या बाजूला कुणीतरी तिथं जाणार नाही अशा ठिकाणी, कारण आपलं चांगलं झालं आणि दुसऱ्याच्या पाठीमागं दोष लागावे असं आपण नाही, कारण आपण स्वामी भक्त आहोत, प्रत्येकाचं चांगलंच होवं, प्रत्येकाचं भलं होवं असं आपल्याला वाटत असतं. तिथे कुणीही लहान मूल किंवा कुणीही जाणार नाही, फक्त प्राणी पक्षी जावो आणि ते खावो अशा ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे.
आणि जेव्हा जेव्हा तुम्ही घरी परत येता तेव्हा तुम्हाला पाठीमागे फिरून बघायचं नाही, ही चूक तुम्हाला करायची नाही. जर तुम्ही असं केलं, पाठी ठेवून येताना पाठीमागे फिरून बघितला तर त्याचा तुम्हाला कसल्याही प्रकारचा फरक पडणार नाही, फरक जाणवणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दही भात ठेवून येता त्यावेळेस तुम्ही परत फिरून बघू नका. घरी आल्यानंतर सरळ तुम्ही हातपाय धुवा आणि बाहेरच बसा, त्यानंतर तुम्ही घरामध्ये तुम्हाला जायचं आहे. हा जो काही छोटासा उपाय आहे तो उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण ज्यावेळेस घरामध्ये सतत माणूस आजारी पडतो त्यावेळेस त्या व्यक्तीला कुठला तरी बाहेरचा दोष लागलेला असतो किंवा पितृदोषसुद्धा लागलेला असतो. आणि जर तुम्ही दहीभात उतरून ठेवला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा वाईट दोष लागलेला असेल तर तो दोष निघून जाण्यामध्ये तुम्हाला मदत होते. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्याच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. बघा, अमावस्या म्हटलं की आपल्याला वाटतं अमावस्या, बापरे, म्हणजे अमावस्या वाटलं की मनामध्ये कुठंतरी खडतर, अमावस्या म्हणलं की जरा भीतीदायक वातावरण निर्माण होतं आपल्या मनामध्ये. कुठंतरी अमावस्या म्हणलं की बापरे डेंजर असं आपल्याला वाटत असतं. परंतु अमावस्या म्हणजे लक्ष्मी येण्याची स्थिती असते. म्हणून अमावस्याच्या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता, जे काही प्रयोग तुम्ही करता त्याचा तुम्हाला नक्कीच 100% रिझल्ट आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे हे जे काही मी छोटे छोटे नियम तुम्हाला सांगितले श्रावण महिन्यातील दर्श पिठोरी अमावस्या, या अमावस्याला तुम्हाला नक्कीच हे उपाय करायचे आहेत. तर पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, माहिती सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.